नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कोल्हाटी समाजातील क्रिकेट प्रीमियर लीग अत्यंत चुरशीने सांगता. इचलकरंजी येथे कोल्हाटी क्रिकेट प्रीमियर लीगचे सामने भरवण्यात आले होते. यामध्ये एकूण सहा संघांनी भाग घेतला होता. अंतिम सामन्यात अशोक लाखे रायडर्स व विशाल रोहित फायटरमध्ये अत्यंत चुरशीची लढत होऊन अशोक लाखे रायडर्स या संघाने प्रथम क्रमांक मिळवला, तर विशाल रोहित फायटर या संघाने द्वितीय क्रमांक मिळवला. या लीगचे आयोजन सचिन जावळे, महेश लाखे, अर्जुन जावळे, बाबा लाखे, प्रल्हाद लाखे, माणुसकी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष रवी जावळे, प्रांतिक सदस्य प्रताप लाखे, अशोक लाखे, गणपती जावळे यांनी केले होते. माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, रवी राजपुते, माजी आमदार राजू आवळे, माजी नगरसेवक नरेश नगरकर, अब्राहम आवळे, मंगेश कांबोरे, उदय धातुंडे, रुबेन आवळे, श्रीरंग खवरे, प्रवीण घाटगे, विठ्ठल जावळे, मयूर बर्गे, प्रवीण घाटगे, चंद्रकांत जावळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी राहुल आवळे, रोहित रजपुते यांच्यासह अनेक मान्यवरांच्या बरोबर क्रिकेटप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.